नारायण.
का झालं आई? दुर्गा वहिनीच्या इथे चालले का?
हो हो, जात आहोत आता आम्ही दुर्गाच्या इथं.
लक्ष्मीला नेत आहे का?
नाही नाही, लक्ष्मीला नाही नेत आहे.
बरं झालं नाही नेत आहे आई तर लक्ष्मीला. जा ना तर मग आई, जा.
अरे बापा, ऐकून तर घे, का म्हणायला आली तर मी.
का म्हणत आहे आई?
मी का म्हणते, तू ना लक्ष्मी दोघेही जण जा.
कुठं आहे, कुठं?
बाप रे बाप, बोलूही नाही देत.
नाही, जा म्हटली की नाही तर कुठं जायचं आहे बा म्हटलं.
मी का म्हणते, रागिनीसाठी ड्रेस घ्यावा लागेल ना, तर म्हणून तुम्ही दोघे जण जा, रागिनीला पण सोबत घेऊन जा.
आणू नाही आम्ही बरोबर मापाचा आणू रागिणीच्या. हं? तू तिला घेऊन जा ना तिकडे, तुम्ही चालले ना बसायसाठी.
कसे कसे मापाचा आणाल तुम्ही? तिला सोबत घेऊन जा आणि ते बोर नाही होईल का आमच्या बायांमध्ये?
हो हो आई, बरोबर म्हटलं तुम्ही. तुमच्यासोबत येईल तर ती बोर होईल.
नाही तर का, एक चांगलासा ड्रेस घेऊन द्याल तिला हं?
हं, ठीक आहे आई मग.
आताच चाललंय की वेळ आहे?
नाही नाही आई, आताच निघतो ना.
हो, आता लवकर जा आणि मग लवकर येऊन जा.
आई, मी रागिनीला बोलवून आणते इकडे.
लक्ष्मी, इकडे कशाला आणते बोलवून? हं? नारायण गाडी काढते, तू गाडीकडेच घेऊन जा ना तिला सरळ.
हो हो आई, ठीक आहे.
नारायण ठीक आहे, तुम्ही निघा मग आम्ही पण जातो बसायला.
हो हो आई.
येते मग मी.
अरे लक्ष्मी.
हां, बोला ना.
का बोला ना म्हणते बापा, हं? मी तुला इकडे बोलावलं थोड्या वेळ बोलायसाठी.
हां, बोला ना तर मग काय म्हणता?
आता का बोलू? जा जा.
खरं जाऊ ना?
हो ना बापा, जा.
काढा तुम्ही गाडी, मी रागिनीला घेऊन येते.
हो हो, काढतो काढतो. आता म्हटलं थोडासा लक्ष्मीसोबत बसून बोलतो, उद्या तर जाईल माहेरी. हट बे, बोलणंही नाही झालं. चल जाऊ दे गाडी काढायला, अजून नाही तर आई आवाज देईल.
काय बाबा, यांना माहीतही आहे आज आपल्या इथं पाहुणे येणार आहेत म्हणून, दूध नाही आणून दिला ना काही नाही, जेवणही करायला नाही आले. यांच्याही काही समजत नाही बाबा. असे तर रोज 12च्या आधी जेवण करायला येतात आणि आज याचच आहेत, 12:30 झाले तरी. आता कशी करू, बोलवायला जाऊ की यांची वाट पाहू, काही समजून नाही राहिलं मला तर. यांचं नेहमीच असंच आहे, मला म्हणतात का करून राहिले तर माहीत नाही तिथं पाणठल्यामध्ये. ह्या ना रजनीलाही म्हटली की लवकर पाठवशील सिटीला म्हणून, तर तिनेही खूप उशिरा पाठवलं ना बाबा सिटीला. आता हेही दुकानात गेली आहे तर यायचीच आहे.
काकू, हा घ्या तुमचं सामान.
बापा सिटी, तू खूप वेळची गेली होती ना, का बरं एवढा उशीर लावली? हां, एवढा वेळ लागते का दोन सामान आणायसाठी?
काकू, ते आबाजी ना जेवण करत होते म्हणून थांबावा लागला.
हो का, विचारला का तुला कोणी? हां, कोणाचं सामान आहे म्हणून विचारला?
नाही काकू, नाही विचारला. काकू, मी थांबली होती ना तर माहीत आहे मला रस दिला ना, आंब्याचा रस दिला प्यासाठी. नारायण दादाने आवाज दिला आणि लक्ष्मी वहिनी आहेत ना, त्यांनी मला आंब्याचा रस दिला प्यायला.
असं आंब्याचा रस पिऊन आली तिथून नाही?
हो काकू, मस्त आहेत त्या लक्ष्मी वहिनी, मस्त छान छान बोलतात.
हो हो, आहे लक्ष्मी चांगलीच आहे.
काकू, तुम्ही 50 रुपये दिले होते, 25चे पोहे झाले आणि 10 रुपयाचे फल्लीदाणे सांगितले होते.
हो हो, 10 रुपयाचे फल्लीदाणे सांगितले होते आणि अर्धा किलो पोहे सांगितले होते. 25 रुपयाचे झाले का?
हो काकू.
आणि सिटी, तुला मी चॉकलेट घेशील म्हटली ना, घेतली नाही का चॉकलेट?
घेतली ना काकू, घेतली. 5 रुपयावाली चॉकलेट घेतली. इथं 10 रुपये आहेत थैल्यामध्ये वाचले.
हो का, ठीक आहे ठीक आहे, दे.
ठीक आहे काकू, मी जाते घरी.
मग येशील ना पोहे खायसाठी?
हो काकू, येईन येईन.
चला बाबा, सामान तर आला आता, पोहे बिये. आता हे कधी येतात तर माहीत नाही. अरे, ह्या सिटीलाच तर पाठवायला पाहिजेत होता. उठ बापा, माझ्या डोक्यातूनही निघून गेला. सिटी धावत गेली घरी. आता मलाही ना वेळेवर काही सुचत नाही. आता धावत जा म्हटली असती सिटीला तर गेली असती. खुश झाली आहे ना, 5 रुपयाची चॉकलेट घेतली शहाणी ना. हं, 2 एक रुपयाची घेशील म्हटली होती, बस 5 रुपयाची चॉकलेट घेतली. मोठी शहाणी आहे ही सिटी. कधीही सामान अशी फुकटात आणून नाही देत. दुकानात जाते तर काहीतरी 2 रुपयाचा 5 रुपयाचा घेतल्याशिवाय ते मानतच नाही. नाही दिला तर मग बस दुकानात जातच नाही. जाऊ दे, लहान मुलं असेच राहतात. आमच्या इथला पप्पू पण आधी असाच होता, छोटा होता तर. काही सामान बोलवायचा असला, पप्पू जा बरं दुकानामध्ये, तर आधी म्हणत होता, मला पैसे दे मम्मी, 2 रुपये चॉकलेट घ्यायसाठी, 1 रुपया चॉकलेट घ्यायसाठी, तेव्हाच मी सामान आणेन, नाही तर मी काही सामान आणत नाही. <laughs> असेच राहतात लहान मुलं. मोठे झाल्यावर मग समजतात ते, समजदारी येते त्यांच्यामध्ये, मग नाही मागत.
अरे आले का पाहुणे? हा दुर्गा, पाहुणे आले?
नाही ना हो, याचेच आहेत. मी बोलवायलाच नाही गेली ना, पाहुण्याचे येऊन जातील का?
बाबा, आतापर्यंत बोलवायला जायचीच आहे दुर्गा?
हो, जायचेच आहे. आधी बोलवूनच का केली असती तर घरी सामान तर पाहिजे. तुम्हाला म्हटली होती ना की दूध लवकर आणाल म्हणून. हं? असे तर दररोज 11:30 12 वाजेच्या आधीच येऊन जातात जेवण करायला. आज काय झालं तुम्हाला? पत्ता नाही भाऊच्या. तुम्हाला वेळ नाही मिळाली तर कोणत्या पोराबाराजवळ पाठवायला पाहिजे ना दूध. नाही.
अरे तर आता जेवण करायसाठी यायचाच होता, आता म्हटलं मीच घेऊन जातो. आले तर नाही ना पाहुणे? तुझेच कामं नाही झाले असतील, तूच बोलवायला नाही गेली. बाप रे बाप, अशी साडी घालावं लागते का पाहुण्यांना बोलवायला जायसाठी? तयारी करायला वेळ लागली मॅडमला. तसं नाही सांगत, माझ्यावर ओरडून राहिली, आतापर्यंत का केलं तर आतापर्यंत का केलं, का केलं? गिराईक होते म्हणून नाही आलो मी, समजत नाही का तुला?
हो बाबा, समजते मला, समजते. आता बोलवायलाच जात होती, नाही पाहत होते तुमची मी वाट. एवढी भारी साडी दिसून राहिली का माझी? असे बोलून राहिले तर साधीच तर साडी आहे.
अशी तयारी केली की कुठे चालली बा तू, कार्यक्रमाला चालली अशी तयारी केली.
आता का अशीच राहू का? अशी तशीच राहू? हां, आपल्या इथं पाहुणे येत आहेत ना, मी का त्या झग्ग्यावरच राहू का? तसंही नाव नाही धरत का मग? हां, हिला साडी घालायला का झाला, साडी नाही घालत, झग्गाच घालते. तुम्हाला काय, तुम्हाला कोणी काही नाही म्हणत. दूध गरम केलं आहे की करावं लागेल गरम दूध?
नाही नाही, दूध गरम केलं आहे.
तर चला ना मग पटकन, हं? जेवण देते तुम्हाला, जेवण वाढते, मग मी जाते बोलवायला.
जा ना तू बोलवायला जा, मी घेतो जेवण.
द्या ते कॅटली द्या, ठेवून देते तिकडे सामान, मग मी जाते बोलवायसाठी.
हो, हे घे कॅटली, मी हातपाय धुवून येतो.
दुर्गा, एक बोलू का?
बोला ना बाबा, लवकर बोला, का बोलायचं आहे तर?
आज ना तू खूप सुंदर दिसून राहिली.
<laughs> हां हां, जा जा जा, हातपाय धुवा. कुठले नाही तर रोज का सुंदर नाही दिसत का? आज म्हणून राहिले, आज मोठी सुंदर दिसून राहिली म्हणून.
नाही नाही, आज म्हणजे आता का सांगू, राहू दे, मी जातो हातपाय धुवायला.
<laughs> हे ना पप्पूचे पप्पा. चल जाऊ दे बाबा, दूध ठेवते आणि सामानही ठेवते ना चालले जाते मग बोलवायला.
अरे दुर्गा, काकू ना वहिनी आल्या ना, पाहुण्या पाहुण्या आल्या ना.
काय म्हणता, पाहुणे आल्या? हां, काही बोलता तुम्ही, मी तर बोलवायलाही नाही गेली ना.
अरे बापा, आल्या, त्या रजनीसोबत बोलून राहिले तिथं रोडवर आहे रजनी तर. जा जा जा, पटकन जा, समोर जा.
हो हो, हा सामान ठेवते ना जाते समोर. हळूहळू घ्याल बाबा, हां, जेवाच्या वगैरे वाजवायला नको.
हो हो, मी बरोबर घेतो हळूहळू जेवाच्या वगैरे. तू त्या रूममध्ये बसवशील पाहुण्यांना.
हो हो, तिकडेच बसवणार आहे, तिकडेच मस्त बेडशीट वगैरे टाकली आहे मी. इथं बसायसाठी काही आहे नाही ना, मी तिकडेच बसवणार आहे पाहुण्यांना. सगळं चाक पाक केली तरी झाडझूड, म्हणून तर एवढी वेळ झाली ना. तुम्ही म्हणता मला आणि तुम्ही म्हणता मला कोणते कामं केली म्हणून.
अरे बापा, आता ते जाऊ दे, जा ना पटकन समोर जा ना.
हो हो, जाते जाते, तुम्ही जा हातपाय धुवा.
हो, मी हातपाय धुतो, जेवण गिवण घेतो, तू जा समोर जा.
रजनी, कोण होत त्या? हं? बोलत होती ना आता तू, तीन चार बाया दिसल्या ना, तुम्हाला कुठून दिसले? मी आता घरून निघाले तर थोडा दिसल्या बाबा अशा जातांनी. हो, ते हे नाही का मंजुळा काकू, त्यांच्या घरच्या पाहुण्या आहेत ना, त्यांच्या विहिनी. असं असं, रसाईसाठी आणले का? हो, मंजुळा काकूनी रसाईसाठी आणले. हां, दुर्गाताईच्या इथं गेल्या ना त्या आता. हो, ते दुर्गा रिश्तेदार लागते वाटते ना. हो, जाऊ लागते, मावस सासऱ्याचे सून. मी म्हटले कोण आहेत बापा बाया, तर मंजुळा काकूला पण नाही ओळखले का? हो, थोडाशी झलक दिसली लांबून. कुठे चालले तर तुम्ही? मी ग्रामपंचायतमध्ये मीटिंग आहे तर चालली. असं असं. सरपंच ताई, ते आमच्या घरकुलच्या कसं तर कधी नाव येईल आमच्या? आता बघ, फाईल तर गेले आहेत, आता येईल बापा. आता ज्यांना ज्यांना जास्त आवश्यकता आहे त्यांना त्यांना आधी आली, आता वेळ लागेल का बापा? वेळ लागेल वेळ लागेल म्हणता, मागे मागेचे तर घरं होत आहेत. हं? चल ठीक आहे रजनी, मला उशीर होत आहे, मी चालले. एखाद्या दिवशी ये ग्रामपंचायतमध्ये, बोलू मग तिथं. हो ठीक आहे ठीक आहे. सरपंच बाई ना मोठी शहाणी आहे. हां, काही कोणत्या गोष्टी काढला की उशीर होते उशीर होते म्हणते, विषय चेंज करते. शांत अशी मारते. आता बिना बाईचा ब्लाऊज घालून गेली मीटिंगमध्ये, मग सरपंच अशी राहते का? शान मारायला पाहिजे आमच्या गावच्या सरपंच बाईला. पार्वती ताई, फोन घेऊन काही केलेच नाही ना? हां, आले तर? हां, आता म्हटलं जातच आहे तर कशाला फोन करायचा, सरळ ताईच्या इथंच जायचं. दुर्गा, कुठं चालली का बाहेर तू? नाही ना काकू, का नाही, नवीन साडी बिडी घातली की नाही, तर मी म्हटलं बाहेर तर नाही चालली बाबा. <laughs> नाही नाही काकू. नाही नाही ताई, कुठं जायचं असेल तर जाऊ शकता, आम्ही थोडा वेळ बसून ना चालले जाऊ. अरे बाबा पार्वती ताई, मी तुम्हाला बोलवायसाठीच येत होती तिकडे. का म्हणते दुर्गा, बोलवायसाठी येत होती का तू? हो काकू, बोलवायसाठीच येत होते मी. आता तुम्ही नाही आले असते ना, बस आता निघतच होती घरून, घरून निघाली आणि तुम्ही दिसले मला.
असं. ताई, तुम्हाला कसं माहीत आम्ही आलो म्हणून? हे महादेव काका हे यांना भेटले ना रात्री गावावरून येताना नाही का, तर महादेव काकांनी सांगितलं म्हणे. असं म्हणूनच तर सगळं चाकपाक आहे बाबा. हं? म्हटलं एकदम टिपटॉप कसा आहे याचं घर. उमाताई ओळखले का? हो ना पार्वतीबाई, बापा काहून नाही ओळखीन तर. आता लक्ष्मीच्याही लग्नामध्ये तिकडे आले होते. दोन दिवस थांबलेही होते तुम्ही, काहून नाही ओळखीन?
पार्वतीने मला नाही ओळखलं असेल.
नाही ताई, पाहिल्या पाहिल्यासारखं वाटते, पण असं म्हणजे आता कोण लागतं ते माहीत नाही आहे. अहो बाबा, मी पण तुझी जाऊच लागते.
पार्वती ताई, ह्या माझ्या मालप सासऱ्याचे सून आहेत, माझ्या जाऊबाई.
असा असा. नमस्ते ताई.
हो, राम राम बाई, राम राम. हिरालाल भाऊ आहेत की नाही तर? आमच्या गावी येत होते तर खूप मजा उडवत होते माझी.
हो का? आहेत ना, आहेत, घरीच आहेत. जेवण करून राहिले, आताच आले दुकानामधून.
बापरे, एवढा उशिरा जेवण का? आणि कशाच्या दुकानात जातात?
आमच्या पानठेलाच आहे इथं चौकामध्येच गावी. तर आज गिराईक राहिले असतील म्हणून उशिरा आले जेवण करायला, नाही तर लवकर येऊन जातात 12 वाजेच्या आधीच. काकू, लक्ष्मीला काऊन नाही आणले? लक्ष्मीला आणले असते ना, सोबत घेऊन आले असते. अहो, दुर्गा आणली असती, पण ते लक्ष्मी ना नारायण ना दोघेही थोडं बाहेर गेले. बाहेर कशासाठी? घरी पाहुणे आहेत ना, बाहेर गेले? अहो नाही, ते लक्ष्मीची बहीण रागिनी ते आली आहे ना सोबत. रागिनी आली आहे का? हो, तर तिच्यासाठी म्हटलं एखादा ड्रेस घेऊन आणून घ्या. तर तिला ड्रेस घ्यासाठी म्हणून गेले, तिघेही जण गेले. असं असं. हो, नाही तर आली असती लक्ष्मी. मागे आली होती तरी एक वेळा, घर पाहिलं तरी तुझ्या. हो, घर वगैरे बघितलं म्हणा. पार्वतीताई, काल मग उशीरच झाला असेल यायसाठी.
उशीर म्हणजे हो, वाजले असतील, 6 वाजले असतील.
काकू, पाहुणचारही झाला का बनवून? हो, आज केला ना पाहुणचार. तर मी का म्हणते पार्वतीताई, आता बोलवायलाच येत होती मी. आज सायंकाळचं जेवण आमच्याकडे. अहो नाही पार्वती. काहून काकू? सायंकाळचं जेवण ना गंगूबाई माझी जाऊ त्यांच्याकडे आहे. हो का? ठीक आहे ना, सायंकाळचं आहे तर उद्या सकाळी इकडे जेवण करतील.
नाही नाही दुर्गाताई, उद्या सकाळी ना लवकर निघायचं आहे मला.
बापा बापा, का पार्वतीताई आले कधी? कालच. हं? काल आले तेही सायंकाळी. हं? आणि आता आज मुक्काम आहे ना, उद्याच जातो म्हणता. रसाईची यावा तर चांगले 3-4 दिवस थांबावा बापा. हं, आता नाही म्हटलं तरी बोलवतात, जेवण सांगतात, मग आता अपमान कराल का त्यांचा? काकू आधीच म्हटले नाही का, हं? 3-4 दिवसाच्या मुक्कामानं या म्हणून. बोलली बापा, मी तर बोलली 3 दिवसाच्या मुक्कामानं या म्हटले, घाईनं नका येऊ म्हटले. तर मग तर उद्या सकाळचं जेवण आमच्याकडे राहील. आता पाय बापा, त्या पाहुणे आहेत आणि तू आहे.
दुर्गाताई, नंतर कधी पण होईल तुमच्याकडे जेवण, आता असू द्या.
हा नाही बापा, मग नंतर कधी येत आता माहीत नाही.
बाबा, तर आता इथं पोरगीच दिला तर येणार नाही का?
याल, पण एकटेच याल ना. आता उमाताई आल्या आहेत, हं? त्या ताई आहेत, मग काय येणार आहेत का ते? काही नाही, उद्या सकाळचं जेवण आमच्याकडे, मग वाटल्यास जेवण बिवण करून निघून जाल.
पार्वती ताई, माझं तर काही नाही आहे बाबा. ह्या आमच्या इथल्या मोठ्या ताईच म्हणत होत्या उद्या लवकर जाऊन म्हणून. त्या तयार असतील तर मग मी पण तयार आहे.
अरे कमला वहिनी, तुम्ही आल्या का?
हो भाऊ, मी पण आली.
अरे मला माहीतच नव्हतं तुम्ही आले म्हणून.
आत्ताच आठवण केली बापा मी तुमची. मी म्हटली हिरालाल भाऊ आधी येत होते, खूप मजाकबाजी करत होते म्हटले.
हो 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 वहिनी, बरोबर आहे. माझ्या मावशीच्या इथं येत होतो तर जास्त तुमच्या घराकडेच राहत होतो मी.
हो, आता तर येतच नाही.
हा वहिनी, आता कसा यायला नाही जमत तेवढा. आज सकाळी येईन म्हटलं तर मला वेळच नाही मिळाला, थोडा उशिरा झोपून उठलो. म्हटलं आता दुकानात चालला जातो, मग दुकान बंद केल्यानंतर येईन बा दुपारी. तर आता आज दुपारी पण उशीरच झाला घरी यायला. अरे बापा पार्वती, गोष्टच सांगशील का पाणी बिनी काही देशील? हा.
अहो पाणी आणते म्हटली तर मला म्हणतात बस म्हणतात. आता काही तहान बिहान लागली नाही म्हणाल्या, बस म्हणाल्या. तर पाय हिरालाला, हिला बस म्हणला तर बसली नाही, उभीची उभीच आहे, उभ्यानेच गोष्ट सांगत आहे.
हा काकू, हे अशीच आहे.
का बाबा काकू तुम्ही पण नाही, आता खरं तू उभीच आहे की नाही? हां, बसली का? बस म्हणाले तुला तर. आता थोड्या वेळ गोष्ट सांगते म्हटली, मग पाणी वगैरे देते म्हटली प्यायचा. हां, नाश्ता बिस्ता बनवते म्हटली.
अहो बापा, नाश्ता बिस्ता राहू दे. हं दुर्गा, नाश्ता बिस्ता राहू दे.
काऊन वहिनी, काऊन? हा, नाश्ता बिस्ता राहू दे. मी तुमच्या इथं येत होतो तर किती मला देत होते तुम्ही खायला. जास्त तर जेवण मी तुमच्याच इथं करत होतो, मावशीच्या इथं कमी.
तर का झाला? हं? का झाला भाऊ, करत होते तर आमच्या इथं जेवण. आमच्या पण घर तुमच्या मावशीच्याच होता ना?
हो हो, मावशीचाच होता घर. मावशीची जाऊ म्हणजे मावशीच आपली लागते.
हो, माझ्या सासूबाईंनी ना कधी असं म्हणजे जाऊचे रिश्तेदार आणि आपले रिश्तेदार याच्यामध्ये फरक नाही केला.
हो, कमलाताई ना बरोबर म्हणतात. मी येते ना तर मला पण बोलवतात, नाश्ता पाणी देतात. असा कधीही नाही झाला आहे की मी गेली आहे माझ्या बहिणीच्या गावी आणि ह्या ताईच्या इथं मी नाश्ता चहा नाही केली म्हणून.
उमा, आमच्या इथं तसंच आहे. माझे बहिणी वगैरे येतील ना आता, हे पार्वती बोलवते, जेवण सांगते. हं, असंच आहे आमच्या इथं.
हो ना ताई, असा एकोपा राहिला ना तर बरं वाटते.
हो, कोणी रिश्तेदार येतील ना तर म्हणतात तुमच्या इथं ना आम्हाला करमते म्हणतात, चांगले मिळून मिसळून राहतो आम्ही.
नाही तर का मग सख्या सख्या जावाई राहिल्या ना तर त्या मिळून मिसळून नाही राहत. तुम्ही तर काका मालबा सासऱ्याच्या सुनात तरी छान राहतात. हॅलो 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 कुंता, हॅलो. हां हॅलो ताई, बोल ना. हट बाबा कुंता, एकही आवाज नव्हता येत तुझ्या. हो का, आवाज नव्हता येत का? मला तर येत होता ताई. हो, पण मला नाही येत होता ना. आता इकडे समोर आली तर आता येत आहे आवाज. माहीत नाही कधी कधी तिकडे मागे कव्हरेजच नाही पकडत. हॅलो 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 करतच राहावं लागते. कुंता कुठं आहे? ताई आम्ही ना तुझे जावई, मी ना गुड्डी, आम्ही नागपूरला आलो आहोत. नागपूरला कशासाठी? हां, काही फोन बिन काही केली नाही ना, नागपूरला जात आहो का काही म्हणा. ताई वेळेवरचीच तयारी झाली. हे हिच्या ॲडमिशनसाठी म्हणून आलो आम्ही. कोणाच्या गुड्डीच्या ॲडमिशन करून राहिले का नागपूरला? हो ताई, ते तर आता 11वीत गेली वाटते. हो, 11वीच्या नाही करत ॲडमिशन, ते नीटचे क्लासेस लावतो म्हणते, त्याच्यासाठी आलो आम्ही इथं.
असं असा, नीटचे क्लासेस. हां, डॉक्टरकीचा कोर्स का? हो हो ताई, तोच. हां हां, लाव लाव म्हणा, लाव म्हणा. किती वाजे पोहोचले तर ताई? आता अर्धा तासच झाला पोहोचला तर. हा, पिंकीच्या रूमवरती आहोत आता, जाऊन तिकडे कोचिंगमध्ये. कुंता, तुझ्या सासूसोबत झाला का बोलणं तुझ्या? नाही ना ताई, का? अरे मी मंजुळा काकूच्या घराकडून येत होती तर समोरच बसल्या होत्या, तर मग गेली तुमच्या घरी. आता सांगायला बसली काकू की नागपूरला गेल्या आहेत म्हणून तुम्हाला. तर म्हणे पोहोचले की नाही पोहोचले, फोन करायचा होता म्हणे. आता मी मोबाईल घेऊन नाही गेली होती, मोबाईल होता घरीच. लावून मागीन म्हणत होत्या कोणाला पण. हट बापा, आई पण ना, आता कोणाला लावून मागतील फोन? आता घरी फोन राहिला असता तर फोन केला असता. म्हटली मी कशाला चिंता करता म्हटली, तिघे जण आहेत सोबत ना म्हटली, काही एकटी गेली आहे का म्हटले. तर मी काय म्हणतो, हा मोबाईल पाठवते मी, हं? या सोनूजवळ मोबाईल पाठवते तिकडे, मग बोलून घे आपल्या सासूसोबत. हो ताई, पाठवून दे. ताई थांब थांब, काहीतरी म्हणत आहेत हे. का म्हणून राहिले बापा, थांब थांब म्हणते.
तिकडे बोल ना, इकडे पटर पटर लावला.
हा हॅलो ताई. हां बोल कोणता, काहून थांब म्हणली ना? ताई आताच फोन आला होता खरं यांच्या मोबाईलवर, तर आई बोलल्या खरं. झालं बोलणं आईसोबत, आता नको पाठवू फोन. ठीक आहे मग, ठीक आहे. हो, आज याल ना सायंकाळपर्यंत वापस? हो हो ताई, आज येऊ ना सायंकाळपर्यंत वापस. ठीक आहे कोणता मग, हा ठेवते फोन. हो ताई, ठीक आहे ठीक आहे. काय झालं मग? हा का बडबडत होते?
अरे झोपू दे ना चुपचाप, अजून आली इथं माझ्याजवळ.
अहो झोपायचं आहे तर तिकडे जा, बेडरूममध्ये जा ना, इथं हॉलमध्ये कशाला झोपता तर सोफ्यावर? आणि झोप नाही झाली का तुमची? किती तास झोपता? हा झाले ना 2 तास, उठा ना. जेवले तेव्हापासूनचे लोटले आहेत.
आरामही नाही करू दे बाबा शांता.
अहो त्या पाहुण्या येतील ना आता, इथं हॉलमध्ये कशाला लेटल्या? जा तिकडे जा, बेडरूममध्ये झोपा.
का शांता, चांगला झोपलो होतो तू उठवून टाकली.
अहो तिकडे मागे आवाज नव्हता येत ना फोनचा, म्हणून इकडे समोर आली.
कोणासोबत बोलत होती तर?
कोणासोबत नाही, कोणताला लावली होती फोन. जा ना, तुम्हाला झोप लागत आहे तर तिकडे झोपा. किती झोपता तर माहित नाही.
आता झोप लागते का? उठवली ना.
आता तिकडे बेडरूम मध्ये झोपता नाही येत का? इथे सोफ्यावर येऊन झोपता हॉलमध्ये.
अरे इथं असा डोका टेकलो, टीव्ही पाहत होतो तर लागून गेला डोळा. बनव बरं शांता, चहा बनव लवकर.
आता चहा बनवू का जी?
काम नाही बनवत का चहा?
नाही, आता त्या पाहुण्या येतील तर अजून चहा बनवाच लागेल.
अरे तर बाबा मला वावरात जायचं आहे ना, बनव ना चहा. आता किती वेळ आहे त्यांना ना किती नाही.
हो त्यांना तर वेळ लागेल म्हणा, दुर्गाच्या घरी जातो म्हणत होते, मग आमच्या घरी येईन म्हणत होते. अहो माहित आहे, मगाशी मी मीरला फोन लावली होती.
हो का, बोलली का मीर मग तुझ्यासोबत?
<laughs> का हो बाबा तुम्ही पण, हं? मीर का बोलेल का माझ्यासोबत?
आता तूच म्हणून राहिली की मीरला फोन लावली होती म्हणून.
अहो राधा ताईला फोन लावली, विचारली मीरबद्दल. हं? मग राधा ताईला फोन लावल्यावर मीरच्याच गोष्टी सुरू होतात, बरं वाटते.
का म्हणते, राधाची तब्येत वगैरे ठीक आहे ना? मीरची तब्येत वगैरे?
हो हो सगळं ठीक आहे.
तर बनव लवकर चहा बनव ना आता तू.
हो बाबा, तुमची तर गाडी ना ते चहावरच अडलेली राहते. बनवते.
किती वेळ झोपलो मी? 2 तास म्हणते ना तू?
नाही तर का, 2 तास झोपले ना तुम्ही.
अरे बाबा, लवकर काऊन नाही उठवली? हा, वावरात जायचं आहे ना, ते आंबा जोडतील ना पोरं.
अहो तर उतरव वातरव काऊन नाही करा आता आंबा तो?
आता पाड पडू दे चांगला आंब्याला, तेव्हा मग तो पिकेल. हा, असाच उतरवून कोणता अर्थ? आता एवढे दिवस थांबला ना, आता का 2-4 दिवसाची गोष्ट आहे.
अहो तर तो आंब्याचं झाडच विकून काऊन नाही टाकले हं? एखादा गिराईक पाहून.
शांता, आता नाही परवडत आंबा विकणे. हं? आता 2-4 दिवसाची गोष्ट आहे. पाड पडला का मस्त पिकते आंबा ना, किती गोड आंबा आहे तो. घरी येतात ना घ्यासाठी तो आंबा मग.
हो, ते तर आहे म्हणा.
बनव ना लवकर चहा बनव ना, मग मला वावरात जायचं आहे, बनव.
हो हो, बनवते बापा, बनवते.
उमा, थोडासा घे बाई इथला, एवढा मोठा पोहा नाही खात मी.
नाही नाही बाई, हा माझ्याकडेच तर आहे आधीचाच एवढा सारा.
घे ना, जवान आहे तू, पचते तुला, घे घे.
असं मी जवान आहे ना, तुम्ही का म्हातारे आहात का हं?
नाही तर का बापा, आता म्हाताऱ्या नाही तर का? आता पाय ना हं, केसही पिकून गेले माझे.
केस कोणाचे नाही पिकत, सगळ्यांचेच पिकतात. तुम्ही केसांना पॉलिश लावा, पहा कसे जवान दिसतात मग. माझ्यापेक्षा का 4-5 वर्षांनी मोठे असणार बस. काही नाही होत, खा. बघा माझ्याही प्लेटमध्ये एवढा मोठा आहे पोहा.
पार्वती, घे बाई, इथला घे थोडासा.
नाही नाही मोठी बाई, आज तर भरपूर आहे, एवढाच होते बापा. आज तर नाही खाऊ शकणार मी, पण आता खावं लागेल.
दुर्गा, इथला कमी कर बाई पोहा, एवढा नाही खात मी.
नाही आहे ताई, जास्त आहेच नाही पोहा. ते प्लेटी बघा, प्लेन आहेत. स्टीलच्या प्लेटी कशा खोल राहतात, त्याच्यामध्ये जास्त पोहा राहते. इथं आहेच नाही जास्त पोहा. तुम्ही आधीच म्हटलं की जास्त नाही खाणार, जास्त नका बनवू म्हणून, म्हणून मी कमीच बनवली.
हा का, कमी आहे का बापा? मग जास्त किती राहते? हो हो, जास्त नाही आहे, पण कसं आता आम्ही जेवण वगैरे केला आणि इकडे चला बसायला.
आता आले तर किती वेळ झाला, 2 तास झाले आले तर. हं? मी बनवली नाही लवकर पोहा. म्हटलं तुम्ही आता जेवण करून आला तर आता काही इच्छा नाही आहे खायची, म्हणून 2 तासाच्या नंतर पोहा बनवली. आता तर जिरला पण असेल, तेवढ्या गप्पा गोष्ट्या झाल्या, हशी मजाक झाल्या.
हो, पचते का? काही कामं बिमं केलं तर पचते.
<laughs> आता कामं कोणते सांगू बाबा तुम्हाला?
वहिनी, खा ना, तुम्हाला तर पोहा खूप आवडते, मला माहित आहे. खा खा खा. आता तुम्ही तर आधी जेवण केले, हं? मी तर जेवण कधी केलो? तुम्ही इथं आल्या ना त्याच्यानंतर मी जेवण केलो, मग तरी तर मी खाता.
अजी भाऊ, त्या आधीची गोष्ट वेगळी होती. आधी ना पोहा वाचत होता तर मी का एक प्लेट का दोन प्लेट खात होती, पण वाया नाही जाऊ देत होते. आता नाही पचत.
काही नाही होत, काही नाही होत वहिनी, खा खा.
खा ना बाई, खा खा.
हो, आता खावा तर लागेलच बापा.
अहो, हे ताई म्हणतात की उद्या नाही थांबत म्हणून, उद्या सकाळीच लवकर जाणार आहोत म्हणून. मी म्हटली यांना उद्या सकाळचं जेवण आमच्या इथं राहील म्हणून.
अरे, तर उद्या सकाळी जाणार आहेत तर मग आज सायंकाळीच जेवण ठेवून दे ना आपल्याकडे.
अहो, आज सायंकाळच्या नाही जमत, ते गंगू मावशी आहे ना, त्यांनी सांगितलं आहे जेवण आज सायंकाळच्या.
असं का? नाही नाही वहिनी, बघा हा, उद्या जेवण करूनच जा आमच्या इथून. जेवण करून नाही गेले ना तर मी नाही येणार आणि दुर्गा पण नाही येणार तुमच्या गावी. किती वर्ष झाले वहिनी तुम्हाला याल याल म्हणतो, हा, कमला वहिनी, तुम्हाला पण म्हणत होतो ना मी, हं? आमच्या गावी येतच नाही, हं, कधी याल? आता इथं सोयरकी झाली, आले, हं? तर आता थांबा, उद्या जेवण करूनच जा. जा वाटल्यास उद्या. मी असं नाही म्हणत की मुक्काम करा म्हणून, पण जेवण करून जा.
हो, याची तर इच्छा होती म्हणा, खूप इच्छा होती तुमच्या इथं तुमच्या घर वगैरे बघायची. कधी येत होते तर म्हणत वगैरे होते म्हणा तुम्ही का वहिनी याल. ते म्हणतात ना, असं येणं होत नाही, काही निमित्ताने जावं लागते. तर बघा, आता रसाईच्या निमित्ताने आम्ही आलो. आता झाला ना तुमच्या इथं येणं.
हो, तर म्हणूनच तर म्हणतो वहिनी, हं? आले तर आता जेवण करून जाल.
हो, ठीक आहे, ठीक आहे, जेवण करून जाऊ. पण मी का म्हणते, साधा साधा बनवा ना, कारण की आता रस पुऱ्या वगैरे झाल्या, विनबाईच्या इथं झाल्या रस पुऱ्या.
हो हो दुर्गाताई, मोठ्या बाई बरोबर म्हणत आहेत. आता रस पुऱ्या झाल्या, ते पापड भजे सगळं झाला आणि आता सायंकाळी पण जेवण आहे विहीनबाईच्या तिथं, तर तिथं पण होईलच. तर तुम्ही ना साधा बनवाल, जेवण करूनच जाऊ वाटल्यास आम्ही.
ठीक आहे ना, तर ठीक आहे, साधाच बनवीन, नाही बनवणार काही तेलाच्या वगैरे. ठीक आहे, पण जेवण करून जाल तर समाधान वाटेल आम्हाला. हो हो, साधा बनवाल तर जेवण करून जाऊ आम्ही. चला चला, पोहा खा, गरम गरम, थंड होईल ना.
हो हो.